Hi guys, welcome back to my YouTube channel. तर तुम्हाला आवाज येतो का बघा, नंदी इथूनच गेला आता, आता खाली आहे इथं, आमच्या इकडनं गेला आता, इथं खाली आहे आता. आता घरातून आताच गेला आमच्या, आता शूट पण नाही केला काही. तर दिवाबत्ती पण झाली आता. मी आता केल्याची वेफर बनवायचं आहे, काढून ठेवल्यात. परत केला मी पहिला, माझ्या आता गहू पण संपल्यात, गहू घेऊन येते नाक्यावरून, तोपर्यंत जाऊन येते मी आता नाक्यावरून.
रंजिता करते. काय करते रा?
शिंगा आपल्याला खायला का भुईमुगाच्या भुजून भारी लागतात ना.
कंशी आणल्या?
मार्केटात भेटल्या तिथं आईच्या जवळ, जरासं अश्विन ताई नवीन पाव पाव किलो थोडंसं जास्त होतं, मग ते दिलं आईने, मुलं बिलं भेटले तिथं.
ते केल्यांची वेफर म्हण.
याची वेफर करते आता जरा, पूनमनी दिला पण ते पिकलं नाही, बोलते वेफर करायला नाही. हे काय असं झालं एकदम छोटा लाच आहे वाटतं तो, पिकाला आले असं काय, पण तो कट्टा आहे, कच्चा आहे एकदम असा करक करक आहे.
शेंगाचे पाहिजे. या का ते आणले मी
ये नाही खाई जाम आणले, नळी आणल्या, बोरा बोरा आणल्या ना थोडस.
मी जा
तो बोलते एकदम सगळी शंभर रुपये झाले, तेवढं कशाला बरं ते नुसतं.
शेंगा आणल्या ना बघ.
हा ते झाले असतील.
मीठ टाका लागेल.
आता तिळगुळ घेतला, आता गोड लागतं मी तुम्हाला तिळगुळ खाणे. गहू संपलेलं मेन, त्याच्यासाठी नाक्यावर जायला लागतं मला.
म्हणलंय
गहू कसं होतं तुम्ही बघितलं ना,
मग
फोर्टी सिक्स त्याची प्राईस. मग ते कसं होतं थर्टी सिक्स थर्टी सेवन वाला, ते भारी दिसायला. हम्म गोड आहे.
तुला पण आणले मग.
मुलं घेतो ना,
मुलं आणले मग.
झाले ना का बुजून द्या,
नरम आहे.
नरम होतील ते परत. थांब मी देते ना.
हान.
मिठाला पाणी करायचं
मला कसं मला काय माहित.
आणि मग तापला ग, तापले
हात टाक.
ये ना तुझं दे हात, तापले ग बघते,
नाही तापला, नाही तापला.
तापल घे, फुल करू जरासं आपण. सावकाश टाकायला लागतं ना, सगळं तेल उरतं अंगावर येतं.
उरला तरी खरंच काम करायला लागलं.
हा काम काय काम तर करायलाच लागतं ना.
काही नाही.
बघ तेल कमी आहे बोलली ना तुला, तेल जरासं डीप करायला जास्त लागतो तो.
टाक मग.
दोन चमचा टाकते चल. त्यांची ना दुकानात कसं बनवायला घेतात ना
दोन चमच्यान कोच होणार म्हणे.
तरी बुरतल ना त्यातून. तुम्ही सकाळी कधी बनवली ती एकीच केल्याची कधी होली असेल तुला?
एक किलोची औषध बनलेली
तू दाताला बी नसेल लागली.
लागलेली.
कशी लागल ती?
चवल्या का लागल.
चवल्या ग लागल. तुम्हाला ते साखरपुडा आहे ना?
कवा
आई मम्मी सांगते संडेला,
काय माहित ना.
आम्हाला मंडेला आहे, वेनसडेला आहे.
कोण मंडे का मग बोलतोय.
अशीच तुला बोलली तू संडे तुमचा, मग आमचं मंडेला घे. असा
झारावरची केली
केल्यांची वेफर, वेफर नाही केल्यांचीच वेफर ना, अजून पिकली नाही ती. दोन हप्ते झालं ना तरी. मी तोडली का बरोबर व्हायची, तुम्ही तोडलेली म्हणून त्याला काही पिकली नाही ते अजून.
दोन जास्त.
माहिती आहे तोडता येतं का तुम्हाला?
बघा तोरीन वन
वेद वेदुनी बघ काय आणले मला. काय बोलता याला माहिती आहे का? महाबळेश्वरचा
के बोलतान
गोर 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 काहीतरी आहे. मला शेंगा खायच्या.
जेली असते ती.
माझा बुद्रुक यायला का आता जरासं मीठ पाणी असं टाकायचं, स्वाहा करायचं स्वाहा.
ते पाणी.
मग ते सगळ्यांना लागतं लगे वेफरला. कधी कधी तर मी बाहेर काढल्यावर पण करतो, तेव्हा पण मस्त लागते. अशी पण भारी लागते, सगळ्याला लागते, तशी पण लागते. तर शेंगा खायचे एकीकडे. उपवास एकादशी दुप्पट खाशी तसा संकष्टी. वेदू मोदक बनवणार आहे.
हो हो.
मम्मी
कंची
<laughs> पाण्याची काल हे असं असं नारळ फोडतान. हा नारळ नारळ असं फोडतान, पाणीच नसलं तरी असं नारळ फोडतान.
पाणीच नाही, पाणीच नाही.
जसं चुटक्या मरते त्याच्यावर. काय चालले का तुझा? हा माणूस आहे हो. माझी वेफर रेडी झाली नाही, याला अजून नारळ एक फुट नाही, जसं घंट्या वाजवते.
मी आता गेल्या.
मग वेफर बघा कधी क्रंची आहे बघला. यांना दाखव दाखव पाण्यानंच पडले.
जा वेफर. तो बोलते मला एक डब्बा भरून ना ठेव आर्नव सांगते वेफरचा आखा डब्बा रिकामी करते.
हम्म.
मॅच लागले का याला? एक नारळ ना अजून फुटा.
तो फुटले कावटी.
क्या गुंडा बनेगा तू?
मला कोणता बनायचंच नाही.
नाही बनायचा, पण नारळ नाही फुटत तू.
मी आता गेलो तो आता.
पण आता तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसत असेल त्याचं चम्मू निघलं बघ.
या.
चटणी बनवायची आहे मला. मला नारळ फोडा असं नाही, नारळ फुट नाही, एक वर्ष झाला. ही बघा कशी शिमला मिरची मी आता कट केली तर मध्ये कशी आहे गणपतीची सोंड जशी आहे. <laughs> वेगळीच काय दिसते. दुसरा इथं मध्ये कट झाला. आले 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 कोणतरी आले आले. कोण आले रे? ए भूमा,
कार दिले तुम्ही तिला.
एवढा टाइम लावतात काय ग?
गाडीवर बोलते ती.
ए भूमी, काय किशी किची द्या.
वाव,
मम्मी कशाला? मम्मी आले. मम्मी कशाला? दाद बाबा हे बघ काय भूमीकडे काय, मला दाखव.
अजून एक गाडी आहे ना, गाडी आणू.
मला मला कॉलवर कशी दाखवते आता नाही बोलीत माझ्याशी. ए भूमी, ओ ओ काय
मला आधी किसी दे.
आई बाबा दीदीला किशी दिली?
असं कर.
काय ग भूमी?
वाव, नीट बस, नीट बस.
ओ गाडी आवडते तुला? ही बघ कशी छोटी गाडी आहे भूमाजे सारखी, क्यूट क्यूट आहे ना. ही कोण आहे आमची? आमची भूमी. भूमी आहे ना?
आता हात नको लावू बघ कसं.
भूमी हाय कर. ए भूमी हाय कर.
हाय कर तिथे, हाय काय वरती वरती
हा वरती हात कर, हाय कर अशी.
बघ कसं कलर बदल.
हाय गाईज बोल, हाय गाईज.
बोल लवकर, जोरान बोल.
इकडे बघ ना. ये मम्मा पण बघाल ना मग गाडी. आणि हे काय?
पांडा पांडा
हे काय? पांडा, <laughs> कलरफुल पांडा. कोण आले आमच्याकडे? भूमी आले. हाय भूमा.
इथं बघ.
वाव, क्यूट दिसते बघ कशी भूमी. मग आता नजर नाही लागणार भूमीला. लाल पांडा भूमी बघ काय घाल. चालूच ठेवलं.
मम्मी हाय कर. हा इथं बघ, हाय. हातात लाव, हातात लाव. हात असा हात ठेव, असा बंद कर हात. असं नाही.
मी घेऊ मला? नो.
No no no.
मला दे एक.
आम्ही किती दिवसात भूमी आले घरी.
घेतला खाऊ दादानी. बघ, हाय कर. हाय, कोण आहे? आम नम नम नम.
मम्मी तू अजून बघते तुझ्या आता.
मी बघते ना. तुला आवडतात कार्स भूमी? हा, आवडतंय? हम्म. मला दे एक. एक ही ग्रीन. हा, वा वा. पाहिजे अजून? मला पप्पी दे, पप्पी दे. बघ, तच देईन मी तुला. पप्पी दे.
पैसा गिनते रहो या फिर शरबत भी पिलाओगे?
पाहिजे ना?
क्या कीजिएगा धन्यवाद। तीन नियम याद।
खाली दिसते भूमी.
पहला,
पाहिजे ना तुला? मला आधी पप्पी दे
दूसरा, मशीन की जांच और तीसरा नियम है पेमेंट की रिसीट।
एक.
लेन देन करते समय ये तीन नियम याद रखिए ताकि कोई नुकसान नहीं।
वा, ते काय बंद होईल ते.
जानकार।
तिचं थर्ड आणि माझा फिफ्थ. <laughs> घे घे. <laughs> आ! कशी बसेल ती? कॅटला बसव. कॅट हातात आहे बघ तुझे.
बजट वाला आइडिया, जासूस।
नो.
हम सुंदर भैया को ढूंढने के लिए जासूस रख लेते हैं। नहीं नहीं, मतलब ये जासूस वाला आइडिया बहुत सस्ता होता है।
कसा
कुछ भाभी सोच। तो फिर नट्टू काका। सी I D. अरे वाह नट्टू काका वाह। सी I D अच्छे अच्छों को ढूंढता है और फिर हम किसी से तिलक करने आई लक्ष्मी और मदद करने आया वाघा।
मीटिंग चल रही है गाइस, मीटिंग not meeting. हाँ
जोरात बोल.
बाय.
बाय कर तिकडे.
मम्मी मम्मी हाय घरी.
बाय. जोरात जोरात.
बोल, आमची व्हिडिओला लाईक करा. असं कर, लाईक करा,
<laughs> असं असं कर, असं
<laughs> लाईक करा सांग. आज भूमी सांगितलं. भूमी बोल कशी.
असं कर.
भूमी, भूमीची एनर्जी डाऊन झाली, जेवली नाही ती.
जो भले.
आ झोप पण आले आणि भूक पण लागले. तुम्हाला जर आमची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला
चिंचली उडी.
भूमी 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 इकडे बघ.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
भूमी भूमी पप्पी दे पहिले, पप्पी दे.
तर आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
जोरात जोरात जोरात.
मला
तुझे
बाय
दाखव.
दे, तुझे दे पप्पी.
बाय.
पप्पी दे मला पहिले तुझे.
बाय.
मला नीट दाखव, मला नीट.
जोर इकडे बघ, इकडे बघ.
इकोण मग
मी नाही दिसत ना मला.
मी त्याचे चल मग माझे ठेव द्या.
तू येते ना मग नंतर.
गाईस, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर
आ
हॅरी पॉटर दे तिला तुझं
व्हिडिओला लाईक करा आणि
हॅरी पॉटर
दुसरं हॅरी
कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.
दुसरा
घे घे. तिला काहीतरी दे ना मम्मी.
तिथे हॅरी पॉटर दे.
यो काय देते? तो दुसरं वाला दे. तो दोन
भूमी, तुला गाडी पाहिजे?
हॅरी पॉटर पाहिजे बोलते मला.
गाडी पाहिजे तिला ती.
काय पाहिजे भूमी?
ये यो छानी छान.
यो पण नको. मग काय पाहिजे?
चार्जिंगला मम्मीची चार्जरला लावू.
ए, यो नको, यो नको बोलते.
चल. ऐ मी मारीन.
वेट ना.
हिला काय पाहिजे भूमीला?
पहिले तिला पूजन द्या देव.
यो नको.
नाही, थांब ना, तिला हाण ना. तिला तिथं उभा खेळवलंय.
थांब ना अर्णव, काय पाहिजे भूमी तुला?
ये थांब ना, थांब ना, थांब ना, नाही देणार ना, नाही देत ना, नाही देणार.
नाही
Oh my days.
तुला काय पाहिजे बघ.
काय पाहिजे तुला सांगायचे द्या.
घे,
पूजन द्या घे.
ती पाहिजे.
जय ती चुटकी यांची.
काय घे?
आई आई
सगळा सगळाच सगळाच
ग्रीन वाली गाडी अजून साईडला करून ठेवली.
घे.
थांब रे, सांडेल माझा सगळा.
थांब थांब
आता तुला मोठा हात करायला लागतील.
घे.
कसा हातात पुरल तुझे?
चला एवढा काही इकडून देव
पाहिजे तुला? नको ना?
पाहिजे ना? या पाहिजे. चल मग.
ओके ओके ओके
नाही त्या आमचं आहे ना. ये तुला आहे घे बघ. मम्मीच्याला लाव तुझे. ये बाय कर.
बाय. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉग मध्ये.
पप्पी दे, पप्पी दे भूमी.
बोल ये अशी कर.
पप्पी दे इथं, पप्पी दे पप्पी.
मम्मी पप्पी दे इथं.
इथे बघ.
असं कर असं.
गाडी पाहिजे ना तुला गाडी?
बा असं कर. असं.
इथं पप्पी दे.
इथं पप्पी दिली ना, इकडे गाल पुसते.
असं का? चल.
तिथे माझं खेळला जा खेळला की बाय.
गाडी बेच आपण रडवू तिला. घे भूमी.
पप्पी दे सगळ्यांना. अरे नाही तो तो बघ टेडी बिअर. पांडा घे पांडा. घे
नको सांगते,
नको
लवकर घे.
नको सांगते ती.
त्याच्या त्यांचा पिन दे त्या.
नको ना भूमी.
चल.
नको आहे पांडा.
नको ना
गाडी पाहिजे ना, गाडी पाहिजे ना.
सोपटी.
ओके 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 ओके.
चल मग. त्याच्यात त्या दे.
नाही पाहिजे.
पूजन.
मग गाडी पण नाही.
नाही रे नाही जे काहीच.
गाडी घे.
अरे ब्ल्यू गाडी पाहिजे ना तिला.
गाडी पाहिजे ना भूमा. थांब ना.
दे तिला.
कुठली पा- <laughs> घे ये. ए, असं असं नाही बाबा. ए मामा.
घे घुमा.
चल आपण घे. अरे ती माख होती तिला नको देव सर्दी आले.
नाही मागते ती. घे, सर्दी ग त्याला, थंड बिंड आहे. घे, आवडते तिला.
चल नको द्या. मग ती अख्खा डब्बा दे तिला.
तिथे काहीतरी दाखवते, ती दुखते.
आ दाखव कर दाखव काय झाले? दाखव.
हू झाले तुझ्या तोंडात, हू झाल्या.
एक करते बोंगे. चल चला बुमा ठेवा.
ओके बोलते.
चला.
बाय.
पाहिजे ती सांगते.
बाय कर.
पाहिजे का त्या? तर पॅकेट वाला दे. चल.
Bye bye.
Bye bye.
Bye कर.